संसदेचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलै ते बारा ऑगस्ट दरम्यान होणार. केंद्रीय अर्थसंकल्प तेवीस जुलैला होणार सादर. सहकार क्षेत्राला देशाच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा स्तंभ बनवण्यासाठी केंद्र सरकार निरंतर कार्यरत. आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त आयोजित संमेलनात केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. हाथरस सत्संग दुर्घटनेप्रकरणी दिल्लीतल्या नजफगड इथून मुख्य आरोपी देवप्रकाश मधुकरला अटक, चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. वाहन उद्योगातली उलाढाल पन्नास लाख कोटींवर नेण्याचा भारताचा प्रयत्न, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपूर इथं प्रतिपादन. ब्रिटनचे नवे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्याकडून मंत्रिमंडळाची घोषणा, भारतीय वंशाच्या लीजा नंदी यांची मंत्रिमंडळात नियुक्ती. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सातारा जिल्ह्यामध्ये दाखल. दत्त मंदिर घाट परिसरात पारंपरिक पद्धतीनं माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान. भारत आणि झिम्बाब्वे यांच्यातल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात भारतासमोर विजयासाठी एकशे सोळा धावांचं लक्ष्य. आणि खराब हवामानामुळे पहलगाम आणि बालटाल या दोन्ही मार्गावरून होणारी अमरनाथ यात्रा तात्पुरती स्थगित.